यासाठी इथं मंगळातून आता सुरुवात झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आज उद्या 2 दिवसात एवढे आंदोलन आहेत की आता अमरावती, अकोला या ठिकाणी तर जाळपोळ चालू झालेली आहे. आम्ही बच्चूभाऊंचा आदेश होता, गांधीगिरी मार्गाने आंदोलन करा. आम्ही मंगळात गांधीगिरी मार्गाने आंदोलन करतोय. आज मंगळात काहीही न करता गांधीजींनी ज्या सत्याग्रहासाठी आंदोलन केलं तेच आज आम्ही इथं अवलंबले. जर या भाजप सरकारने जर लवकर नाही निर्णय घेतला तर आम्हाला वेगळा निर्णय घ्यावा लागेल. यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू. आज तर उतरवलं जाईल, परंतु उद्या बरे वाईट काय झालं तर हे भाजप सरकार जबाबदार राहील. येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांच्या दुधाला 40 रुपये दर मिळाला पाहिजे, अशा बच्चूभाऊंच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या अशी आम्ही प्रहार संघटनेकडून मागणी करतोय.
त्या मस्तावलेल्या सरकारनं अद्यापपर्यंत दखल घेतली नाही. मागण्या काय आहेत बच्चू भाऊंच्या? दिव्यांग बांधवाला 6,000 रुपयाचं महिन्याला पेन्शन मिळाले पाहिजे. आज मला सांगा, 1,500 रुपयामध्ये काय होतं?